नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, lasalgaon, मुंबई, त्यानंतर या ठिकाणी चेन्नई या ठिकाणचे बाजारभाव, पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. आज या ठिकाणी बघितलं सोलापूर बाजार समितीमध्ये <clears throat> सुपर गोळा कांदा, मोठा कांदा, मोकळ, मीडियम, गोलटा, गोलटी कांद्याचे काय बाजारभाव चालू आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू शकता. आज दिनांक बुधवार दिनांक 27 डिसेंबर 2023 300 कांदा गाड्यांची आवक झालेली आहे. सुपर गोळा कांदा 2200 ते 2300 रुपयापर्यंत चालू आहे. मोठा कांदा 2000 ते 2100, मोकळ कांदा 1800 ते 1900, मीडियम कांदा 1600 ते 1700, गोलटा कांदा 1400 ते 1500, गोलटी कांदा 1200 ते 1300, चिंगळी कांदा 600 ते 700, जोड कांदा 500 ते 700. श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर या ठिकाणचे नवीन कांद्याचे बाजारभाव आपण बघितले आहे आणि 2300 रुपयापर्यंत सर्वाधिक दर या बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी बघू शकता lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 27 डिसेंबर 2023 बुधवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये 300 नगांची आवक आहे. लाल कांद्यासाठी 300 नग, उन्हाळा कांदा आवक नाही आहे, तर कांदा आवक अंदाजे 300 क्विंटल 300 नगामधून 3500 क्विंटलची आवक दाखल झाली. बाजारभाव रोपं प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर लाल कांद्यासाठी नवीन कांद्याचे बाजारभाव आहे तर लाल कांदा कमीत कमी 900, जास्तीत जास्त 1570 आणि सरासरी 1400 रुपयापर्यंतचे बाजारभाव आहे. कांद्याच्या भावात प्रचंड अशी आणि झपाट्याने घसरण झालेली आहे. कांदा निर्यात बंदी झाल्यापासून जे की कांद्याच्या भावात दिवसेंदिवस घसरण होत चालली आणि ती घसरत होतच चाललेली आहे. आज कमीत कमी 900 आणि सरासरी दर 1400 या रेंजमध्ये चालू आहे आणि जास्तीचे दर काय 100 रुपयाने वाढून म्हणजे 1570 रुपयांनी चालू आहे. त्यानंतर चेन्नई या ठिकाणचे बाजारभाव अर्धा क्विंटलप्रमाणे आहे. एक सुपर क्वालिटीचा कांदा 1300 ते 1400 म्हणजे क्विंटलप्रमाणे बघितले तर 2600 ते 2800 रुपयापर्यंत मार्केट आहे. पुणे, पिंपरी या ठिकाणी सुद्धा असेच प्रकारचे मार्केट सध्या महाराष्ट्रभरामध्ये कांदा निर्यात बंदीमुळे झालेले आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, निर्यात बंदी करणं योग्य झाली का अयोग्य झाली? आता या ठिकाणी बघितलं निर्यात बंदी करणं ही अयोग्यच आहे, परंतु तुमचं स्वतःचं मत प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ.